सत्यशोधक समाज स्थापनेला एकशे एकावन्न वर्ष पूर्ण होत असल्याने सत्यशोधक समाजाच्या वतीने मंगळवारी काढण्यात आलेल्या सत्यशोधक दिंडीमध्ये समतेचा जयघोष करण्यात आला. भर पावसात निघालेल्या या दिंडीने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. लहान मुले, तरुण, महिला, पुरुषांनी मोठ्या उत्साहात समताधिष्ठ समाजासाठी घोषणा दिल्या. क्रांती चौक येथे समतेचा जयघोष करत रथयात्रेतून सत्यशोधक दिंडीस प्रारंभ करण्यात आला. ही दिंडी पैठण मार्गे गुलमंडी कॉर्नरवरून औरंगपुरा येथील महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापर्यंत आणत मिरवणुकीचा समारोप करण्यात आला.
झालं पाहिजे. आज आपण बघतो की महात्मा ज्योतिबा फुले यांनी महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून या देशामध्ये त्यांना स्वतःची एक अस्तित्व निर्माण केलेलं आहे आणि त्याच महिला आज जेव्हा रस्त्यावर उचलून प्रश्न विचारतात त्या देशाच्या राष्ट्रपतीपदापर्यंत जाऊन पोहोचलेल्या आहे. या मनुवादी जातीला हे कुठंतरी सहन होत नाही आहे आणि म्हणून आपण बघतो की येणाऱ्या का जेव्हापासून हे मनुवादी सरकार सत्तेत आलेलं आहे तेव्हापासून महिलांवरचे अन्याय अत्याचार वाढत आहे, महिलांची नग्न धिंड काढण्यात येत आहे आणि या सगळ्या घटनेला हे सरकार जबाबदार असून हे कुठेही ब्र शब्द काढत नाही आणि कुठंतरी महिलांना दाबण्याचा प्रयत्न पुन्हा मनुवादी सरकार आणण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे आणि सत्यशोधक समाज या मार्गावर चालून याच्यामधून आपली प्रगती करण्यासाठी सदैव तत्पर आहे आणि सदैव तत्पर राहणार.
कोणी फोटो हातात घेतले म्हणून ते काही फुले शाहू आंबेडकरवादी होत नाही. R S S B J P देखील या फुले शाहू आंबेडकरांचा या महामानवांचा फोटो लावतं. पर जयंतीही कशा म कशा पद्धतीने साजरे करतात, मनापासून करतात का तोंड देखलं करतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि यांना मुळातच फुले शाहू आंबेडकरांचा खूप राग आहे आणि त्यामुळेच यांचे जे राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी यांनी सावित्रीबाई फुल्यांबद्दल, महात्मा ज्योतिबा फुल्यांबद्दल नको नको ते अवमानकारक शब्द उच्चारले जे आपण विच उच्चारू देखील शकत नाही. त्याचबरोबर मोहन भागवत यांनी खोटा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शोधलेली असताना ती लोकमान्य टिळकांनी शोधली असं सांगणं, खोटं बोलणं, रेटून बोलणं हे त्यांचं काम आहे. हे आज नाही, हजारो वर्षापासून त्यांचं काम सुरू आहे आणि त्यामुळेच एकशे एक्कावन्न वर्षापूर्वी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना यामुळेच केली होती की खोटं बोलणाऱ्यांनो, तुम्ही जरी खोटं बोलत असलात तरी खरं बोलणाऱ्यांचा सत्यशोधक समाज हा खरं बोलत राहील.
राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी त्यांची प्रेरणा जी मानली, ज्यांना त्यांनी प्रेरणा नाव दिलं कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज हे ज्योतिराव फुलेंची प्रेरणा पुरुष आहे. म्हणून आम्हाला वाटत आहे की आज Maharashtra मध्ये फुलेंना वेगळ्या जातीचे लोक मानत आहेत, शिवरायांना वेगळ्या जातीचे लोक मानत आहेत. ही दुही आज वर्तमानामध्ये जातीय म्हणजे जी काही ब्राह्मणी मानसिकता आमच्या लोकांमध्ये आहे ही तोडण्यासाठी म्हणून आम्ही विचार केला. विरोध झाला मनात लोकांचे, मला बरेच जण आले निरोप की बुवा शिवरायांच्यातून कशाला घेतले, नाही, शिवराय हे फुलेंचे गुरु आहेत म्हणून आपण तिथून सुरू केले. लेकरांना कळलं पाहिजे की हेच आमचे गुरु आहेत म्हणून तिथून तिथून म्हणूनच आम्ही सत्यशोधक वर्धापन दिनासाठी निवडला की हा दिवस एका ऑर्गनायझेशनचा दिवस आहे.
तुम्ही Maharashtra ला आज एक मेसेज दिलाय का महापुरुषांच्या जातीपातीतून मुक्त करा, महापुरुष सगळ्यांचे.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी दिलेले विचार, या विचारावर आधारित या देशाचं संविधान आहे आणि संविधानावर आधारित या देशाचा कारभार चालतो. म्हणजे महात्मा फुलेंना जे अपेक्षित होतं ते कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केले, परंतु कायदे निर् वा राबवणारे जे लोक आहेत ते मनुवादी लोक आहेत, जातीवादी लोक आहेत आणि ब्राह्मणवादी लोक आहेत. जोपर्यंत यांना सत्तेपासून दूर करत नाही, जोपर्यंत यांचे जे कायदे राबवण्याच्या अधिकारापासून यांना दूर करत नाही, खऱ्या अर्थाने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेबांना जे संविधानाच्या माध्यमातून जे अपेक्षित होतं.
आज आपण जी रॅली काढली क्रांती चौक ते महात्मा फुले पुतळ्यापर्यंत, या रॅलीमध्ये विविध शाळा सामील झाल्या. यामध्ये शिवाजी महाराज, सावित्रीबाई अनेक विविध पोशाख करून ह्या ह्याच्या कार्यक्रमामध्ये सामील झाले. आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की कोणतेही महापुरुष एका समाजाचे नसून ते सर्व समाजासाठी कार्य करणारे आहेत आणि महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्याचा हा आजचा वर्धापन दिन आम्ही अतिशय आनंदात आणि मुलांना आम्ही ज्यांना संस्कृतीचं जप जतन करायचं कसं असतं ते शिकवण्याचा प्रयत्न आज आम्ही सुरू केलेला आहे.
धन्यवाद.